माझं नाव राज अभय घोलप. सुमनसुत फाउंडेशन आयोजित राज्यस्तरीय काव्यलेखन स्पर्धेत मी माझ्या कवितेचं शीर्षक काळ हा कधीच कुणाचा नसतो. काळ हा कधीच कुणाचा नसतो हे का रे तुला कळत नाही? काळ हा कधीच कुणाचा नसतो हे का रे तुला कळत नाही? आज तू हरलास म्हणून काय झालं, असं अजिबात नाही की तू उद्या जिंकणार नाहीस. काळ हा कधीच कुणाचा नसतो. काळ हा कधीच कुणाच्या हातात नसतो. तो रोज बदलत असतो. कधी परक्यांना आपलं तर कधी प आपल्यांना परक करत असतो. पण काळ हा कधीच कुणाचा नसतो. उगवणारा सूर्य रोज नवीन आशेचे किरण घेऊन येत असतो. उगवणारा सूर्य रोज नवीन आशेचे किरण घेऊन येत असतो. पण काळ हा कधीच कुणाच्या हातात नसतो हे मात्र आपल्याला वेळोवेळी सांगत असतो. काळ हा कधीच कुणाच्या हातात नसतो, पण आपल्याला वेळोवेळी सांगत असतो. काळ हा नेहमी चांगले व वाईट अनुभव देत असतो. काळ हा नेहमी चांगले व वाईट अनुभव देत असतो. आयुष्य खूप कमी आहे, आनंदाने जग हेच नेहमी सांगत असतो. आयुष्य खूप कमी आहे, आनंदाने जग हेच नेहमी सांगत असतो. पण काळ हा कधीच कुणाचा नसतो. काळ हा कधीच कुणाचा नसतो. धन्यवाद.